धैर्यशील मोहिते पाटील शरद पवारांची भेट घेणार आहे. तर धैर्यशील मोहिते पाटलांच्या संदर्भातली अपडेट आपण पाहतोय. दुपारी साडेतीन वाजता ते शरद पवारांच्या भेटीला पोहोचणार असल्याचं कळतंय. पक्षप्रवेशाच्या आधी धैर्यशील मोहिते पाटील आज शरद पवारांची भेट घेणार आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. sharad pawar हे आज त्यांच्या पुण्यातील मोदीबाग या ठिकाणी उपस्थित आहे. तर धैर्यशील मोहिते पाटील आजच शरद पवारांची भेट घेणार असल्याचं कळतंय. दुपारी साडेतीन वाजता शरद पवारांना ते भेटणार असल्याचं कळतंय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. धैर्यशील मोहिते पाटील शरद पवारांची भेट घेणार असून दुपारी साडेतीन वाजता शरद पवारांना ते भेटणार असल्याचं कळतंय. अमोल धर्माधिकारी आपले प्रतिनिधी आपल्याला अपडेटच्या संदर्भातली माहिती देत आहेत. अमोल,
शुभम, अतिशय गुप्तता यामध्ये पाळण्यात आलेली आहे आणि दुपारी साडेतीन वाजता धैर्यशील मोहिते पाटील हे sharad pawar यांची मोदीबाग या निवासस्थानी भेट घेणार आहेत. खरं तर तेरा तारखेला त्यांचा प्रवेश हा अकलूजमध्ये होणार आहे. त्या आधी ते शरद पवारांची भेट घेऊन चर्चा सुद्धा करणार आहेत. आज त्यांचा पक्षप्रवेश होणार नाही, मात्र आज सदिच्छा भेट आहे ती sharad pawar यांची धैर्यशील मोहिते पाटील घेतील आणि तेरा तारखेला अकलूज येथे जो पक्षप्रवेश सोहळा होणार आहे त्याची सुद्धा तयारीची माहिती ते आज शरद पवारांना देणार आहेत आणि दुपारी साडेतीन वाजता ही भेट खरं तर होणार आहे. या भेटीमध्ये काय काय चर्चा होती हे पाहणं महत्वाचं आहे, पण माढ्याचा उमेदवार हा अखेर शरद पवारांचा ठरलेला दिसतोय आणि त्या अनुषंगाने आता बैठकांना सुद्धा जोर आलेला आहे आणि थोड्याच वेळानंतर म्हणजे दुपारी साडेतीन वाजता धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवारांना भेटणार आहे.
अगदी अमोल, महत्त्वाचे अपडेट या बातमीच्या संदर्भातले पोहोचवलेले आहेत. तुर्तास धन्यवाद.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.